तर नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललेलो ज्वारी काढायला. ज्वारी तीच, फक्त भाग दुसरा. तर आजचा दुसरा दिवस आहे आपला ज्वारी काढायला लेबर आल्यापासून, आणि आपण त्यांना आज बी नाश्ता आणि ते घेऊन चाललेलो आहे. तर ते आलेले आहेत पुढं आधी आणि मी कुट्टी बिट्टी करून आलेलो आहे त्यांना नाश्ता घेऊन. तर व्हिडिओमध्ये पुढं चालू राहा का, आपण बघू किती काढली त्यांनी. आणि आता मी पण त्यांना काढू लागणार आहे, मी पण आलेलो आहे त्यांना काढू लागायला आणि त्यांना आधी नाश्ता बिष्टा करून देणार आहेत आपण, आणि मग आपण त्याच्यानंतर ज्वारी काढायला चालू करणार आहे. तर भाग 2 बघायचं विसरू नका, व्हिडिओमध्ये पुढं चालू राहा आणि भाग 2 पूर्ण बघा. धन्यवाद. मित्रांनो, आपण ज्वारीपाशी आलेलो आहे आणि ते आपण ज्वारी तुम्हाला दाखवणार आहेत किती काढली किती नाही. आणि आपण काल जे बघू शकतो तुम्ही व्हिडिओमध्ये, हे अख्खं वावर आपण काल काढलेलं आहे ज्वारीचं, माझ्या पाठीमागचं अख्खं वावर काढलेलं आहे. आणि आपण आता हे पलीकडच्या साईडचं वावर बघू शकतो तुम्ही, पाठीमागं हे सगळं वावर आपण काढून टाकलेलं आहे. इकडं काढायला चालू आहे, बघू शकतो तुम्ही, त्या साईडचं काढायला चालू केलेलं आहे. आणि ती गाडी गेलेली आहे पुढं, बघू शकतो पाठीमागे गाडी. ओ चला नाश्त्याला. तर त्यांना नाश्ता बिष्टा देऊन घेऊ आपण आधी. तर व्हिडिओमध्ये पुढे चालू. तर आपण त्यांना नाश्ता बिष्टा देणार आहे, व्हिडिओमध्ये पुढे चालू. चला मित्रांनो, ते नाश्ता करते तोवर आपण ज्वारीकडे चक्कर आणून येऊ. व्हिडिओमध्ये पुढे चालू राहा. तर मित्रांनो, तुम्हाला आपली ज्वारी आपण जसं त्या दगडा रेग्युलर त्या दगडा म्हणजे व्हिडिओ काढत असतो आपण, त्या दगडावरून आपण आज व्हिडिओ काढणार आहे. तर व्हिडिओमध्ये पुढे चालू राहा. चला. मित्रांनो, आपली गलवर बी इथंच पडलेली आहे, आपण बघू शकतो आपली गलवर बी इथंच होती. आणि हे आपली दगडन गलवर दोन्ही पण आहे असंच इथं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं जे पाठीमागचं वावर बघताय तुम्हाला ते अजून तसंच दिसतंय, पण माझ्यासमोरचं जे वावर आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे आता व्हिडिओमध्ये पुढे चालू राहा. तर मित्रांनो, ह्या वावराची फक्त कडीची पात काढलेली.
तर मित्रांनो, एवढी पात काढलेली आहे आपण आणि आता इथून पुढे आम्ही काढायला चालू करणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे चालू राहा. मित्रांनो, आपण पाठीमागाची एक पात आणि हे बघू शकता, एवढी ज्वारी आपण का आज काढून टाकलेली आहे. आणि आपण उद्या किती ज्वारी काढतो ते बघायचं असेल तर व्हिडिओमध्ये पुढे चालू राहा. धन्यवाद. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.